नमस्कार मंडळी, तर आज आपण जाऊया रोहा शहराची सफर करायला. वाटेत असणाऱ्या मंदिरात आम्ही सर्वप्रथम दर्शन घेतलं. आम्ही कुठेही बाहेर निघालो की या मंदिरात आवर्जून दर्शन घेतोच. आमचं घर हे रोहा शहरापासून अगदी जवळच आहे, त्यामुळे हा रोहा स्टेशन आम्हाला नेहमी पाहायला मिळतो. रोहाच्या रेल्वे स्टेशनवर या बायपास पुलाचं काम अगदी जोरदार चालू आहे. फाटक लागला होता, त्यामुळे आम्ही या पर्यायी मार्गाचा वापर केला. या रस्त्याने बाहेर पडून आम्ही मेन रस्त्याला लागलो आणि रोहाच्या दिशेने निघालो. आमचं हे रोहा शहर फारच सुंदर आहे. डॉक्टर चिंतामणराव देशमुख आणि परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही सुंदर भूमी. या कुंडलिका नदीच्या पुलावरून जात हा सूर्याचा सुंदरसा देखावा आम्हाला पाहायला मिळाला.
असताना.
ऊन फारच असल्याकारणाने काहीतरी थंड प्यायची इच्छा झाली, म्हणून या लस्सी सेंटरवर जाऊन थंडगार लस्सी प्यायलो. चिकूला मात्र ही फार आवडली. सारखं सारखं मागून मागून ती लस्सी पित होती. लस्सी पिऊन आम्ही मस्तपैकी ताजेतवाने झालो आणि आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. संध्याकाळ होता होता आम्ही धावीर महाराजांच्या दर्शनाला आलो. हे रोह्याचं आराध्य दैवत आहे. रोह्याचे क्षेत्रपाळ असं यांना म्हटलं जातं. नवरात्रीच्या दिवसात धावीर महाराजांचा फार मोठा उत्सव असतो. रोहेकर आणि धावीर महाराज हे एक अतूट बंधन आहे. धावीर महाराजांना रोह्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. दसऱ्याच्या दिवसात निघणाऱ्या धावीर महाराजांच्या पालखीला पाहण्यासाठी खूप दूरवरून लोक येतात आणि धावीर महाराजांना पोलिसांची मानवंदनासुद्धा मिळते. इकडे डोकं टेकून टेकून चिकूने धावीर महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही आलो नगर परिषदेच्या या गार्डनमध्ये. इकडे येण्याची इच्छा आम्हाला फार दिवसांपासून होती, पण तेवढा वेळ कधी मिळाला नाही. तर इकडे येऊन चिकू फारच मजा करत होती. पूर्ण गार्डन धावू धावू करून फिरून मोकळी झाल्यावरती चिकू मम्मा आणि पप्पांसोबत अशी मजा करत राहिली. इकडे अचानक या पेंग्विनला पाहून चिकू खूप खुश झाली, पण याने आ का केलाय असं ती सारखं विचारत होती आम्हाला. त्याला जाऊन सारखं जवळ बोलवत होती.
पण तो हलत नाहीये हे पाहून मात्र ती थोडी नाराज झाली. आता तिला कोण सांगणार की हा पेंग्विन खरा नाहीये ते. यानंतर मात्र तिला खरी मजा पाहायला मिळाली. इकडे आल्यावरती तर ती खूपच खुश झाली. सगळी छोटी छोटी मुलं खेळताना दिसली तिला. तिचा खरा आनंद तर या जागेत लपला होता. आणि हा पहा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद. फार खुश झाली ते हे सगळं काही पाहून. त्यानंतर तिला झुझू दिसला. तो पाहून तर मग काही पाहायलाच नको. आम्हाला तिकडे जबरदस्ती ओढत घेऊन गेली. पण ही वाळू मात्र तिच्यासाठी नवीन होती. यात थोडं चालताना तिला त्रास झाला. मग शेवटी सीसॉवरती खेळण्यासाठी ती तयार झाली. इथल्या झुझूवर ती फार वेळ खेळली नाही, कारण तिला आता वाळूची ओढ लागली होती. ही वाळू तिच्यासाठी नवीनच होती. ती पहिल्यांदा वाळूत पाय ठेवत होती, म्हणून चालायला सुद्धा तिला त्रास होत होता. शेवटी थोड्या वेळाने तिने या वाळूसोबत सुद्धा मैत्री केलीच आणि मग तर तिला या वाळूतून बाहेर काढणं आम्हाला सुद्धा कठीणच झालं. शेवटी कसंबसं चिकूला या वाळूतून बाहेर काढून आम्ही तिला बाहेर गवतावर खेळण्यासाठी घेऊन आलो. इथे गवतावर बसून चिकूने थोडंसं खाऊ खाल्ला, पाणी प्यायली आणि त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी परत निघालो. तर तुम्हाला ही व्हिडिओसुद्धा आवडली असेल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.